आता ह्यावर सुद्धा सगळ्यांनीच प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण विरोधकांच्या टीकेला सुद्धा कुठेतरी प्रत्युत्तर देताना सत्ताधारी बघायला मिळतात.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि ज्यांनी आज महाराष्ट्राचा ऐतिहासिक असा हा अर्थसंकल्प सादर केला ते उपमुख्यमंत्री अजितदादांचे मनस्वी आभार या ठिकाणी मानते की महिलांसाठी एक अतिशय उत्कृष्ट, लाभदायक आणि खऱ्या अर्थानं ऐतिहासिक अशी योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू करण्याचा आज निर्धार केला आणि त्याची घोषणा आज झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून ही योजना ही एक जुलैपासून लगेचच त्याची सुरुवात होत आहे. प्रस्ताव सुद्धा येण्यासाठी सुरुवात ही होणार आहे. आणि मला एका गोष्टीचा निश्चितपणाने आनंद आणि अभिमान आहे की राज्यामधल्या अडीच कोटीपेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ होणार आहे. एका बाजूला नव्याने जन्माला आलेल्या लेकीला लेक लाडकी योजनेअंतर्गत लाभ देत असताना माझ्या राज्यातील माता भगिनींना आज या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ मिळत असण्याचा एक आनंद. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनासारखी एक अतिशय महत्त्वाकांक्षी आणि त्या महिलांना निश्चितपणाने एक.
आपण बघतोय की Aditi Tatkare बोलत होत्या आणि एकूणच बजेटवर आता प्रतिक्रिया येताना आपण पुन्हा एकदा बजेटचे मोठे मुद्दे सुद्धा पाहणार आहोत की नेमकं बजेटमध्ये आज महत्त्वाचं काय होतं, हायलाइटेड काय होतं. साडेसात पर्यंत पॉवर मोटर असणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं जाणार आहे. जलयुक्त शिवार योजनेसाठी साडेसहाशे कोटींची तरतूद, तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर्स मोफत मिळतील. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत पात्र तरुणांना दरवर्षी दहा हजाराचं विद्यावेतन मिळेल. नुकसानग्रस्त कापूस आणि सोयाबीन प्रति हेक्टरी पाच हजारांचं अर्थसहाय्य, गाईच्या दुधासाठी प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान, तर दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी निधी देणार.